नमस्कार मंडळी. अश्विन शुक्ल प्रतिपदा, शारदीय नवरात्र उत्सवाचा प्रारंभ. मित्रांनो, आपण आज थोडक्यामध्ये या अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी ज्या देवीची स्थापना किंवा पूजा केली जाते त्या शैलपुत्रीची थोडीशी माहिती घेणार आहोत. घटस्थापनेचा म्हणजे नवरात्राचा महोत्सवातला हा पहिला दिवस. या दिवशी नवरात्र महोत्सवातील पूजनीय अशा नवदुर्गांपैकी पहिल्या दुर्गा देवतेचे म्हणजे शैलपुत्रीचं पूजन करायचं असतं. हिमालयाची अत्यंत लाडकी कन्या शैलपुत्री अर्थातच पार्वती. या पार्वतीचं स्मरण, पूजन आणि अर्चन या पहिल्या दिवशी आहे. या शैलपुत्रीचं जे स्वरूप आहे ती वृषभावर म्हणजे बैलावर आरूढ झालेली आहे. या मातेच्या उजव्या हातामध्ये त्रिशूळ आहे, डाव्या हातामध्ये कमळ आहे, हिच्या मस्तकावर चंद्रकोर आहे. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी सदैव यशस्वी आणि यश प्रदान करणाऱ्या या शैलपुत्रीला, दुर्गामातेला, दुर्गामातेच्या या स्वरूपाला आपण अत्यंत भक्तिभावाने प्रणाम करायचा आहे. याच काळामध्ये योगी जी साधना असते तेव्हा त्यांच्या स्वतःच्या मनाला मूलाधार चक्रामध्ये स्थिर करून शैलपुत्री दुर्गामातेच्या पूजनाने त्याची सुरुवात करतात. त्यामुळे मित्रांनो, आजची ही पहिली माळ आणि आजचा लावलेला नंदादीप याचं स्मरण करत पहिली माळ मातेसाठी आणि नंदादीप अखंड ज्ञानाचा प्रज्वलित ठेवण्यासाठी आपण नवदुर्गेंचं स्मरण करणार आहोत. दर दिवशी एका दुर्गेची माहिती थोडक्यात मी आपणाला सांगणार आहे. नमोस्तुते. या शैलपुत्रीची जी प्रार्थना मंत्र आहे तो मी आता म्हणतो. वंदे वांछितलाभाय चंद्रार्धकृतशेखराम वृषारूढां शूलधरां शैलपुत्री यशस्विनीम.